तर विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा नव्या स्पेशल सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. आणि सुपर क्लासमध्ये आज आपण रोजच्या सारखेच जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या सर्व पदासाठी अत्यंत संभाव्य असणारे मी आपल्यासाठी 440 पेजेसचे एक PDF तयार केलेले आहे, जे की सर्वच विद्यार्थ्यांनी, जोही विद्यार्थी या सर्व भरतीची किंवा पदाची तयारी करत आहे, सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे आणि केल्याच्या नंतर आपल्याला 149चं पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला लगेच ते PDF दिले जाईल ईमेलवर. सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे की जो लायकोपिन हा जो घटक आहे, या घटकामुळे खालीलपैकी कशाला लाल रंग प्राप्त होतो किंवा मिळतो, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे लायकोपिन या घटकामुळे. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 4 योग्य आहे, म्हणजेच टोमॅटोला जो आहे लायकोपिन या घटकामुळे लाल रंग प्राप्त होत असतो. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी. राज्याचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला म्हटले जाते ते विचारलेलं आहे. कशाला? राज्याचा प्रथम नागरिक, प्रथम विचारलेला आहे, प्रमुख नाही. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. राज्याचा प्रथम नागरिक जो असतो तो म्हणजे राज्यपाल हा व्यक्ती असतो. विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवायचा आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी. भारताचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोणता व्यक्ती असतो ते विचारलेलं आहे. आता या ठिकाणी राज्याचा नाही तर भारताचा प्रथम नागरिक आपल्याला विचारलेलं आहे की कोणता व्यक्ती असतो. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे. राष्ट्रपती हा जो व्यक्ती आहे विद्यार्थ्यांनो भारताचा प्रथम नागरिक असा गणला जातो किंवा मानला जात असतो. चला घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की राज्याचा द्वितीय नागरिक खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हणतात ते विचारलेलं आहे. द्वितीय नागरिक म्हणून विचारलेलं आहे. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. मुख्यमंत्री यांना जे आहे राज्याचा द्वितीय नागरिक असे म्हटले जात असते. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी. महाबळेश्वर या प्रसिद्ध ठिकाणाहून खालीलपैकी एकूण किती नद्यांचा उगम झालेला आहे ते विचारलेलं आहे. ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो महाबळेश्वर या ठिकाणाहून एकूण किती नद्यांचा उगम झालेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर 2 योग्य आहे. 5 नद्यांचा तब्बल जो संगम उगम आहे तो महाबळेश्वर या ठिकाणाहून झालेला आहे. चला घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर. भारतरत्न या प्रसिद्ध पुरस्काराची जी सुरुवात आहे भारतामध्ये कोणत्या वर्षापासून झालेली आहे? पुरस्काराचं नाव भारतरत्न हा प्रसिद्ध पुरस्कार जो आहे कधीपासून सुरुवात झालेला आहे? तर ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे आणि 2 म्हणजेच 1954 या वर्षापासून भारतामध्ये भारतरत्न पुरस्काराची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
तापी व पूर्णा या दोन नद्यांचा जो संगम आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून झालेला आहे ते विचारलेलं आहे. तापी तसेच पूर्णा या दोन नद्यांचा संगम. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर 1 योग्य आहे, चांगदेव या ठिकाणाहून जे आहे आपल्यासमोर तापी तसेच पूर्णा या दोन नद्यांचा संगम झालेला दिसून येत असतो. पाहूया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी आवळ्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा समावेश होतो ते विचारलेलं आहे. आपल्यासमोर फळ जो आहे तो आहे आवळा. या आवळा या फळामध्ये खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा समावेश झालेला आहे किंवा होत असतो? तर या ठिकाणी आपल्यासमोर ऑप्शन्स क्रमांक पाहून घ्या की कोणता बरोबर राहणार आहे. ऑप्शन्स क्रमांक 3 म्हणजेच जीवनसत्व सीचा जो कचा जो आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आवळा या फळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये समावेश झालेला आपल्यासमोर पाहावयास मिळत असतो. तर पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे ते. गीताई हा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेला आहे ते विचारलेलं आहे. ग्रंथाचं नाव आहे गीताई हा प्रसिद्ध ग्रंथ. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे, म्हणजेच विनोबा भावे यांनी जो आहे गीताई हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. तर पाहून घ्या पुढचा प्रश्न. उमेशचंद्र बॅनर्जी ही व्यक्ती राष्ट्रीय काँग्रेसच्या कितव्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते ते विचारलेलं आहे. व्यक्तीचं नाव उमेशचंद्र बॅनर्जी यांनी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे, म्हणजेच पहिल्या अधिवेशनाचे, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणजेच उमेशचंद्र बॅनर्जी यांनी होते. महात्मा गांधी यांनी कशाच्या विरोधात सत्याग्रह सभेची स्थापना केलेली होती ते विचारलेलं आहे. समाजसुधारक आहेत महात्मा गांधी यांनी सत्याग्रह सभाची स्थापना कशाच्या विरोधात केलेली होती ते विचारलेलं आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. रौलट ॲक्ट या कायद्याच्या विरोधामध्ये महात्मा गांधी यांनी सत्याग्रह सभेची स्थापना केलेली आपल्याला दिसून येत असते. घेऊया पुढचा प्रश्न. मोर्ले मिंटो सुधारणा कायद्याने कोणाला स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे. कोणत्या कायद्याने? तर मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या कायद्याने. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. मुस्लिमांना जे आहे, मुस्लिम समुदायांना मोर्ले मिंटो या सुधारणा कायद्याअंतर्गत स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला होता. घेऊया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या एका कायद्याला काळा कायदा असे म्हटले जात असते? काळा कायदा असे कोणत्या कायद्याला म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य आहे. या ठिकाणी रौलट ॲक्ट या कायद्याला काळा कायदा असे म्हटले जात असते.
घेऊया पुढचा प्रश्न. क्रीडा प्रशिक्षण क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणता पुरस्कार दिला जात असतो क्रीडा प्रशिक्षण क्षेत्रामध्ये? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. द्रोणाचार्य हा जो पुरस्कार आहे क्रीडा प्रशिक्षण क्षेत्रामध्ये प्रदान केला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न. पूर कालव्यांची सर्वात जास्त संख्या भारतातील कोणत्या राज्यात येते? पूर कालव्यांची सर्वात जास्त, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. पंजाब या राज्यामध्ये पूर कालव्यांची जी संख्या आहे सर्वात जास्त आपल्याला पाहावयास मिळत असते. घेऊया पुढचा प्रश्न. भारतातील पहिले महिला विद्यापीठ खालीलपैकी कोठे स्थापन झालेले होते? महिला विद्यापीठ भारतातील पहिले, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 या ठिकाणी योग्य आहे. म्हणजेच मुंबई हे जे ठिकाण आहे या ठिकाणी पहिले भारतातील महिला विद्यापीठ स्थापन झालेले आपल्याला पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. कल्पना चावला यांनी खालीलपैकी कोणत्या देशाचे नागरिकत्व स्वीकारलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत कल्पना चावला अंतराळवीर. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. 1 म्हणजेच या ठिकाणी पाहून घ्या की अमेरिका या देशाचे नागरिकत्व कल्पना चावला यांनी स्वीकारलेले होते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे पुढीलपैकी कोणते उपराष्ट्रपती काही कालावधी नंतर राष्ट्रपती बनलेले होते ते विचारलेलं आहे. उपराष्ट्रपती थोड्याच कालावधीनंतर राष्ट्रपती झालेले असे कोणते आहेत? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर 4 योग्य आहे आणि 4 म्हणजेच वरीलपैकी सर्वच म्हणजेच व्यंकटरमण, झाकीर हुसेन, सर्वपल्ली राधाकृष्ण हे सर्व जे व्यक्ती आहेत विद्यार्थ्यांनो उपराष्ट्रपती असताना काही कालावधीनंतर भारताचे राष्ट्रपती देखील बनलेले व्यक्ती आहेत. घेऊया पुढचा प्रश्न. केरळ या राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या फळाचे जे उत्पादन आहे सर्वात जास्त होत असते? भारतीय राज्य आहे केरळ या राज्यामध्ये. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. 2 ऑप्शन्समध्ये काय आहे? नारळ या फळाचे उत्पादन भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये केले जाते किंवा होत असते. भारतामध्ये पहिली रेल्वे सुरू झाल्याची जी बातमी आहे सर्वप्रथम कोणत्या वृत्तपत्रामध्ये छापण्यात आलेली होती? पहिली रेल्वे सुरू झाल्याची बातमी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. ज्ञानोदय हे जे वृत्तपत्र होते या वृत्तपत्रामध्ये भारतामध्ये पहिली रेल्वे सुरू झाल्याची बातमी सर्वप्रथम छापण्यात आलेली होती. घेऊया पुढचा प्रश्न. वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र कोणत्या धर्माच्या प्रसाराला विरोध करण्यासाठी सुरू करण्यात आलेले होते? कोणते? वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे आणि 1 मध्ये कोणते पर्याय आहे? ख्रिश्चन धर्माला विरोध करण्यासाठी वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र आपल्याला सुरू करण्यात आलेले पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न.
लोकमान्य टिळक यांचा जो मृत्यू आहे कोणत्या वर्षी झालेला होता? समाजसुधारक आहेत लोकमान्य टिळक. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 1 योग्य आहे. 1 मध्ये ऑप्शन्स क्रमांक 1920 या वर्षी जे आहे लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहावयास मिळतो. घेऊया पुढचा प्रश्न. पृथ्वीवरील वातावरणाची जी उंची आहे सुमारे किती किलोमीटर आहे ते विचारलेलं आहे. पृथ्वीवरील वातावरणाची उंची, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 1 योग्य आहे. 720 किमी जे आहे पृथ्वीवरील वातावरणाची उंची आपल्याला पाहावयास मिळते. घेऊया, पाहूया पुढचा प्रश्न. शून्य भेदभाव हा जो प्रसिद्ध दिवस आहे कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? शून्य भेदभाव दिवस हा दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. 1 मार्च या जो दिवशी आहे शून्य भेदभाव दिवस साजरा केलेला आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत असतो. घेऊया, पाहूया पुढचा प्रश्न. शरीराचा तोल सांभाळण्याचे कार्य खालीलपैकी कोणता भाग करत असतो ते विचारलेलं आहे. जो आपल्या शरीराचा तोल सांभाळला जात असतो तो कोणत्या भागामुळे सांभाळलेला आपल्याला पाहावयास मिळतो? तर ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच लहान मेंदू या भागामुळे जो आहे आपल्या शरीराचा तोल सांभाळण्याचे कार्य पार पाडले जात असते. जंतर मंतर हे ऐतिहासिक ठिकाण भारतातील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. जंतर मंतर हे ऐतिहासिक ठिकाण, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे. 3 म्हणजेच दिल्ली या शहरामध्ये जंतर मंतर हे ठिकाण आपल्याला ऐतिहासिक ठिकाण पाहावयास मिळत असते. घेऊया पुढचा प्रश्न. मानवी शरीरातील लाल रक्तपेशींचे सरासरी आयुष्यमान, लाल रक्तपेशींचे आयुष्यमान सरासरी किती असते, किती दिवसाचे असते? तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 आणि 2 म्हणजेच 120 दिवसाचे सरासरी आयुष्यमान जे आहे लाल रक्तपेशी शरीरामध्ये असते किंवा पाहावयास मिळते. घेऊया पुढचा प्रश्न. महाराष्ट्र भारताच्या कोणत्या भागामध्ये स्थित आहे? आपले राज्य भारताच्या कोणत्या भागामध्ये स्थित येते? तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 आणि 2 म्हणजेच पश्चिम भागामध्ये जे आहे महाराष्ट्र राज्य भारताच्या स्थित झालेले आपल्याला पाहावयास मिळते. कोणकोणत्या राज्यामध्ये इंग्रजी भाषा ही मोठ्या प्रमाणात बोलली जाते? भाषा आहे इंग्रजी ही कोणकोणत्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोलली जाते? तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 4 आणि 4 म्हणजेच विद्यार्थ्यांवरीलपैकी सर्वच नागालँड, सिक्कीम, मिझोरम या सर्व राज्यामध्ये इंग्रजी जी भाषा आहे ती सर्वात जास्त प्रमाणामध्ये बोललेली आपल्याला पाहावयास मिळत असते.
तर विद्यार्थ्यांनो, ही सुपर क्लास मला वाटतं की सर्वांनाच आवडलेली आहे आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी आपल्याला काय करायचं आहे, एक लाईक जरूर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण आपल्याला जरूरच करून घ्यायचं आहे. तसेच आपल्यासाठी जी 149मध्ये 440 पेजेसची PDF मी आपल्या सर्वांसाठी तयार केलेली आहे, ती पण नक्कीच घ्यायचं आहे. स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सॲप करायचा आहे. केल्याच्यानंतर QR code दिला जाईल आणि 149चे पेमेंट जसे झाले तुरंत आपल्याला ते PDF जे आहे दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.